नमस्कार, Pratibha's रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं की जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवंच असतं. मग मिरचीचा ठेचा असो, खरडा असो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या असो. तर आज आपल्याला अशीच कॅल्शियमयुक्त आणि पौष्टिक अशी जवस बियांची झणझणीत अशी चटपटीत अगदी महिनाभर टिकणारी चटणी बनवायची आहे, जे तुम्ही एकदा बनवून पाहिजे तेव्हा जेवताना तोंडी लावण्यासाठी सहज खाऊ शकता. आणि तर पाहू शकता, तर हे मी घेतलेले आहे जवस. तर हे बघा, आता हे कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला सहज भेटतील आणि जास्त महाग पण नाही, कारण एक दहा रुपयाचं पॅकेट घेतलं होतं मी हे. आणि असे थोडेसे ब्राऊन कलरचे असतात. तर हे आहेत जवस. आता चटणी बनवण्यासाठी बघा मी हे घेतलेले आहे शेंगदाणे, दोन लसूण कांड्या सोलून घेतलेले आहे आणि एक दीड चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. तर ते तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एक मोठा चमचा मीठ घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे की शेंगदाणे आणि जवस जे आहे ना ते आपण भाजून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, नेहमी शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर चला छान असे ना शेंगदाणे आपण भाजून घेऊया. तर बघा थोडे थोडे असे भाजत आलेले आहे. या आधी सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या पाहिलेल्या आहे. कढीपत्ता चटणी पाहिली आहे, तिळाची चटणी, खुरासणीची चटणी, मिरचीचा खरडा असेल, शेंगदाण्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर हे बघा शेंगदाणे भाजून झालेले आहे, त्याचं वरचं टरकल जे आहे ते निघते आहे अलगद हाताने. तर हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आणि आता कढई गरम आहे, गॅस स्लो करायचा आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे जवस जे आहे ते पण भाजून घ्यायचे आहे. आता जवस भाजायला ना कढई गरम असली की जास्त वेळ लागत नाही. जसं आपण तीळ भाजतो आणि तडातडा उडतो, अगदी त्याचप्रमाणे हे पण उडतात. त्यामुळे काय करायचं की गॅसचा फ्लेम जो आहे तो स्लोच ठेवायचा आणि स्लो गॅसवरच हे भाजून घ्यायचे. तर हे बघा पाहू शकता असे उडतात ते. तर ते हे जवस जे आहे ना ते भाजून झालेले आहे. हे बघा त्याचा कलर थोडासा वेगळा होतो आणि त्याचा वासही सुटतो भाजल्यानंतरनं. तर जवस आता छान असे भाजून झाले. आता आपण काय करूया की गॅस बंद करूया आणि आता कढईमध्येच हे दोन मिनटं आपण असंच ठेवूया, म्हणजे ते अजून छान असे कुरकुरीत होतील भाजल्यानंतरनं. तर पाहू शकता आता हे थंड झालेले आहे. छान असे भाजून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आणि शेंगदाण्याची पण मी साल काढून घेतलेली आहे. आता काय करायचे, एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्याच्यामध्ये हे ना एक दोन वेळा असे फिरवून घ्यायचे, म्हणजे बारीक करून घ्यायचे आहे. अगदी पाच मिनिटात तुम्ही ही जवसाची चटणी बनवू शकता. तर हे बघा आता मी हे एक दोन वेळा फिरवून घेतलेले आहे. थोडंसं साधारण जाड आहे पण अजून आपल्याला बारीक करायचं आहे, त्यामुळे जेवढी बारीक हवी तेवढी तुम्ही ही चटणी बारीक करू शकता. तर आता मी थोडीशी साधारण ही भरड आहे. आता याच्यामध्ये भाजलेले हे शेंगदाणे टाकूया. सोललेला लसूण, दोन लसूण कांड्या सोलून घेतल्या होत्या. आणि इथे मी आता मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही लाल मिरच्यासुद्धा वापरू शकता वाळलेल्या. आणि एक चमचा आपल्याला लागणार आहे हे मीठ.
आता हे सगळं एकदा फिरवल्यामुळे काय होतं की सगळं व्यवस्थित मिरचीमध्ये मिक्स होतं. तर पुन्हा आता आपण हे मिक्सरला छान आता जेवढं बारीक हवं तेवढं तुम्ही करू शकता. तर हे बघा आता मी ना हे बारीक करून घेतलेलं आहे आणि भरपूर अशी ही चटणी बघा झालेली आहे आणि मस्त मोकळी सुटसुटीत आहे. तर आगा आपण काय करूया, आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ती व्यवस्थित सगळे जे आहे ना मिक्स करून घेऊया. म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स झालं की खायलाही छान लागेल आणि ही ना खराबसुद्धा होत नाही, काही नाही. अगदी प्रवासात नेण्यासाठी तुम्ही बनवू शकता, महिनाभर टिकते. खाताना तुम्ही अशीच खाऊ शकता जेवताना तोंडी लावण्यासाठी, किंवा जर तुम्हाला वाटलं तर बरेच जण ह्याच्यामध्ये थोडंसं कच्चं तेल मिक्स करून सुद्धा जेवताना तोंडी लावण्यासाठी खातात. तर हे बघा आता उन्हाळा आहे आणि पाणी पिऊन पिऊन पोट भरतो आणि त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा कंटाळा येतो. मग जेवताना तोंडी लावण्यासाठी अशी जवसाची चटणी बनवून ठेवली की आपण मस्तपैकी जेवणही करतो, पोटही भरतो आपलं. आणि उन्हाळा कडक असल्यामुळे कसं की थोडंसं आपण जेवण केलंच पाहिजे, जेणेकरून आपल्याला चक्कर वगैरे येणार नाही. त्यामुळे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या जर तुम्ही बनवून ठेवल्या तर जेवताना तोंडी लावण्यासाठी सहज आपण घेऊ शकतो आणि जास्त वेळ लागत नाही. अगदी पाच मिनिटामध्ये तुम्ही ही चटणी बनवू शकता. आणि एखाद्या प्लॅस्टिकच्या ब डब्यात किंवा म्हणा स्टीलच्या डब्यात तुम्ही स्टोअरसुद्धा करत नाही, अगदी महिनाभर हमखास असं टिकते. त्यामुळे एकदा बनवा आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही, काही नाही. तर पाहू शकता मस्त अशी मोकळी सुटसुटीत ही जवस बियांची आणि मेन म्हणजे याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे कशी कॅल्शियमसुद्धा वाढतं आणि हिमोग्लोबिनयुक्तसुद्धा ही जवस बिया आहेत. तर तुम्हाला ही चटणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.